मला वाटते की हे parathe तुम्ही नक्की बनवून बघा, कारण तुम्ही हे parathe याआधी कधीच बनवलेही नसतील आणि खाल्लेही नसतील. खाल्ले असतील तर बनवले तर अजिबात नसेल, पण बनवायला खूप सोपे, झटपट आणि चवीलाही तितकेच छान हे parathe बनतात आणि सगळ्यात महत्त्वाचं उपवासाला चालतात. तर हे parathe आहे साबुदाण्याचे parathe, खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. तर इथे मी हे parathe बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक वाटी sabudana घेतला आणि एका कढईमध्ये भाजून घेतला आहे हा sabudana. भाजून घ्यायचा आहे आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटासाठी. साबुदाण्याचा चटचट असा आवाजच येतो, थोडा वेळ मीडियम फ्लेमवर भाजायचा आहे. तर एक वाटी sabudana इथे मी भाजून घेते. यामध्ये असं कुठलंच फिक्स प्रमाण नाही की तुम्ही sabudana इतकाच घ्यायचा किंवा त्याला भगर इतकीच घ्यायची. मी इथे भगर आणि sabudana दोन्ही वापरलेला आहे. तर sabudana आपला सध्या भाजून झालेला आहे आणि आता मी भगर भाजून घेणार आहे. तर एक वाटी sabudana घेतला तर साधारण दोन ते तीन चमचे भगर घेतली. यामध्ये तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार करू शकता किंवा भगर नाही घेतली तरी पण चालते, नुसतं साबुदाण्याचे बनवले तरी पण चालते. तर भगरसुद्धा साधारण एक ते दीड मिनिटासाठी, दोन मिनिटासाठी भाजून घ्यायची. शक्यतोवर ती गरम होईपर्यंत भाजून घ्यायची. सेम त्याच प्लेटमध्ये मी हे भगर काढून घेतली, थंड करून घेतलं आणि हे मिश्रण मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मस्त याचं बारीक असं पीठ बनवून घेतलं. पीठ छान म्हणजे जितकं बारीक होईल तितकं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप फाईन अशी पावडर बनून जाते याची. आता हे मी एका मोठ्या वाट्यामध्ये काढलेलं आहे आणि आता साधारण तीन ते चार मिरच्या बारीक करून घेते आणि त्यामध्ये थोडासा अद्रकचा तुकडा, थोडंसं अगदी जिरा म्हणजे अर्धा चमचा टाकून मी याची पेस्ट बनवून घेत आहे. या पेस्टपैकी आपल्याला तिखट किती पाहिजे त्या प्रमाणात आपण यामध्ये पेस्ट वापरायची आहे. तर साधारण मी अर्धा चमचा ही पेस्ट यामध्ये टाकून घेतली. परत अर्धा चमचा मी जिरं यामध्ये टाकून घेतला, पाव चमचा काळे मिऱ्यांची पावडर टाकून घेतली म्हणजेच ब्लॅक पेपर. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकून घेतलं अगदी पाव चमचा, फक्त पराठ्यांवर छान दिसण्यासाठी. चिली फ्लेक्सचा काही तिखटपणा येत नसतो. तर दोन उकडलेले बटाटे घेतले आणि ते किसून घेतले. तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून पण घेऊ शकता. किसून घेतले की थोडे जास्त आणखी बारीक होते मग आणि काम आपलं सोपं होते, म्हणून मी हे बटाटे किसून घेत आहे आणि तुम्ही यामध्ये सुद्धा कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन बटाटे घेतले आहेत, तर तुम्ही तीन पण बटाटे घेऊ शकता, कारण इतक्या पिठाला सफिशियंट आहे दोन किंवा तीन बटाटे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी बटाट्यामध्ये जो ओलावा आहे त्याने पूर्ण हे पीठ आधी भिजवून घ्यायचं. म्हणजे जितकं ओलं होत असेल तेवढं हाताने प्रेस करून करून सगळं मिश्रण पण एकत्र करून घ्यायचं आणि बटाट्याने जितकं ओलं होत असेल तेवढं करून घ्यायचं. हे मिश्रण कोरडंच राहणार आहे. आता तुम्ही बघू शकता खूप जास्त काही त्याचा गोळा घट्ट असा बनलेला नाही. तर मी इथे दही वापरलेला आहे.
तुम्हाला दही नसेल आवडत किंवा नसेल चालत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते. तुम्ही दह्याऐवजी पूर्णपैकी पाण्याचा उपयोग करा. आता दही मी जास्त आंबट नव्हतं म्हणून साधारण तीन ते चार चमचे दही इथे वापरून घेतलेलं आहे. तुम्ही कमी पण वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि बाकी पाणी वापरायचं आहे, साधं नॉर्मल पाणी आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचा गोळा बनेपर्यंत, जेणेकरून आपल्याला त्याचे parathe लाटता आले पाहिजे. खूप जास्त सॉफ्ट पण नाही आणि खूपच जास्त हार्ड नाही, जेणेकरून त्याच्या त्याला क्रॅक्स नाही पडल्या पाहिजे. आता या यामधले मी छोटे छोटे गोळे असे बनवून घेते एक दोन आणि याचे parathe लाटून घेते. तर parathe लाटण्यासाठी इथे तेल वगैरे नाही वापरलं, तर साबुदाण्याचं जे पीठ बनवलं होतं त्यापैकीच थोडंसं पीठ काढून ठेवायचं आणि त्या पिठाने डस्टिंग करून हे parathe आपल्याला लाटायचे आहे. एरवी तुम्ही बनवत असाल तर गव्हाचं पीठ जे आहे ते वापरलं तरी चालते, पण उपवासाला आपल्याला साबुदाण्याचं पीठच इथे वापरावं लागेल. आता थोडंसं साईडनं क्रॅक्स दिसते म्हणून आपल्याला छान शेपमध्ये दिसायला पाहिजे म्हणून मी डब्याने असं कट करून घेत आहे किंवा शेप कटरनी कट करून घ्यायचं, छान दिसायला पाहिजे म्हणून. आता तुम्ही बघू शकता खूप छान पातळ असे लाटले गेले आहे आणि मस्तपैकी तव्यावर तेल वगैरे टाकून हे parathe परतवून घ्यायचे किंवा छानपैकी शेकून घ्यायचे. आणि साबुदाण्याचे जे वडे बनवतो आपण त्यापेक्षा तरी याला कमी तेल लागते म्हणून हे छान वाटते खायला parathe, चवीला खूपच छान, अगदी साबुदाण्याचे जे वडे बनवतो तशाचपैकी याची चव आहे. पोटभर नाश्ता पण होते याचा, म्हणून नक्कीच आपण उपवासाच्या वेळी हे बनवू शकतो parathe. अशाच पद्धतीने मी दोन तीनही parathe बनवले आणि तुम्ही बघू शकता मस्त ते आतमधून फुलतात सुद्धा आणि कमी तेल लागते, त्यामुळे खूपच छान हे parathe आणि झटपट पण बनते. त्यासाठी अजिबात आपल्याला sabudana भिजत वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. आता ही डिश तयार आहे उपवासाची आणि नवरात्रीमध्ये एखाद दिवशी तरी हे parathe तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर बिना तिखटाचे बनवायचे असतील तर तिखट न टाकता सुद्धा हे parathe आपण बनवू शकतो. तर रेसिपी नक्कीच बनवून बघा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.